शिवसेनेच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयात तरडगाव येथे टाळे ठोकण्यात येणार आहे अशी माहिती शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा सचिव जावेद पटेल यांनी दिली आहे तरडगाव येथील सरपंचांच्या मनमानी गैरकारभाराला तसेच पदाचा दुरुपयोग प्रकरणी गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे कारवाईची मागणी करण्यात आली होती पण त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे सरपंचांच्या विरुद्ध हे आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा यावेळी देण्यात आला नमस्कार मी जावेद पटेल शिवसेना जिल्हा सचिव येत्या तीन तारखेला अर्थातच एकरूप तडगाव ग्रामपंचायतीस टाळं ठोकण्याचं आंदोलन या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे त्याला कारण म्हणजे सरपंच महोदयांचं या ठिकाणी असलेलं मनमानी कारभार त्याचा असलेला गैरकारभार त्यांनी तेन, केलेलं लोकांकडून पैशाची जी वसुली आणि गेल्या दोन वर्षापासून कुठलंही काम नव्हता किंवा कुठलं झालं असेल तर ते अगदी निष्कृष्ठ दर्ज झालं ज्यामुळं अगदी गावातील मागासवर्गीय समाज समाज पीडित आहे त्रस्त आहे गटारीचं पाणी उघडावर जाते त्यावरती कसलंही काम करायला या ठिकाणी सरपंच तयार नाहीत उलट गाळयुक्त धरण असेल गाळमुक्त शिवार असेल या योजनेअंतर्गत ज्या देयक शेतकऱ्यांना द्यायला हवी होती ती देयक अद्याप परत शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत यासाठी म्हणून या, या देयकावरती स्वाक्षरी धनादेशावर स्वाक्षरी करण्यासाठी म्हणून सरपंच महावेद्यांनी पाच पाच हजाराची मागणी सुद्धा या ठिकाणी केली होती या सर्व एकंदरीत या सरपंचाच्या एकंदरीत कारभारावरती किंवा जे ते कार्यालय जे बसतात त्या ठिकाणी त्या कार्यालयामधून कुठलंही लोक काभिमुख काम हो या ठिकाणी होत नाही उलट अर्थी लोकांना वेठी धरण्याचं काम त्या कार्यालयातनं जर होत असेल तर ते कार्यालय आमच्या कुठल्याही ग्रामस्थांच्या नागरिकांच्या कामाचं नाही म्हणून ते कार्यालया ते टाळ ठोकण्यासाठी म्हणून तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत यासाठी म्हणून सर्व ग्रामस्थांनी यात सामील व्हावं एवढंच या ठिकाणी अभिनंती करतो आणि थांब लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला